हॅलो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे पावभाजी. खूप सोपी पद्धत आहे व झटपट होणारी रेसिपी आहे. तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करू. पावभाजी बनवण्यासाठी मी ते पाव किलो फ्लावर घेतलेले आहेत, पाव किलो वाटाणे घेतलेले आहेत व दोनशे ग्राम गाजर व बीट दोन्ही मिळून दोनशे ग्राम घेतलेले आहेत व इथं अर्धा किलो अर्धा किलोपेक्षा पण कमी बटाटे घेतलेले आहेत. बटाटे मी छान सोलून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. फ्लावर पण स्वच्छ धुतलेले आहेत, मटार बाकी सर्व मी स्वच्छ धुवून वरची सालपट साल काढू शकता. हे मी तीन ते चार लोकांसाठी बनवणार आहे. जर तुम्ही जास्त लोक असतील तर क्वांटिटी वाढवू शकता. तर इथे मी कुकर घेतलेला आहे. आता कुकरमध्ये आपण सर्व भाज्या टाकून घेऊ. खूप लवकर व झटपट होणारी रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा, लवकर होतं. गाजर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालतं. आता यामध्ये मी पाणी टाकून घेते. पाणी जास्त टाकायचं नाही, भाज्या यामध्ये व्यवस्थित डीप होतील एवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे. तर अशा या पद्धतीने एवढंच पाणी टाकायचं. बीट कलर येण्यासाठी टाकलेला आहे, खूप छान असा कलर येतो, टेक्स्चर छान येतो बीट टाकल्याने. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ व यातच थोडीशी हळद टाकते. मीडियम फ्लेमवरती आपण कुकरचे चार शिट्ट्या काढून घ्यायचे, म्हणजे भाजी आपली छान शिजली पाहिजे. तर आपण चार शिट्ट्या काढून घेऊ.
चार शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे. आपण आता चेक करून घेऊ.
तर चेक करून घेऊत आपण शिजलेत का नाही भाज्या. तर भाज्या खूप छान असे शिजलेले आहेत. चार शिट्टी द्यायचं, छान शिजलेले आहेत भाज्या मऊ, तुम्ही बघू शकता. पाणी भरपूर नाही यात, जर पाणी जास्त असेल तर तुम्ही काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला भाज्या व्यवस्थित मॅश करून घेता येतं. मी आता मॅशरने मॅश करून घेते. मॅशर नसेल तर या पद्धतीची रवी असेल तर तुम्ही याने पण खूप छान असं मॅश करू शकता, सोपं जातं याने.
तर या पद्धतीने मॅश करून घ्यायचं. तर पावभाजीची पुढची रेसिपी बनवण्यासाठी मी इथे दोन ते तीन कांदे छान असे बारीक कट करून घेतलेले आहेत, दोन ते तीन कॅप्सिकम घेतलेले आहेत व दोन ते तीन मीडियम साईजचे टोमॅटो कट करून घेतलेले व इथं मी घरी बनवलेलं अद्रक लसूण पेस्ट घेतलेलं आहे. मी इथे मीडियम साईजची कढई घेतलेली आहे, त्यामध्ये पाणी स्पून ऑइल टाकणार आहे, थोडंसं बटर टाकायचं, बटर टाकायचं. बटर छान व्यवस्थित मिक्स झालं ना त्यामध्ये आपण थोडेसे जिरे टाकून घेऊ व यामध्ये मी कॅप्सिकम टाकून घेऊ.
ढोबळी मिरची आधी टाकायचं, कांद्याच्या आधी छान व्यवस्थित मऊ होईल. कांदा टाकल्यानंतर व्यवस्थित मऊ होणार नाही, त्यासाठी आता मऊ झालेला आहे.
आता यामध्ये आपण कांदा टाकून घेऊ.
पण व्यवस्थित मऊ करून घ्यायचं, करपू द्यायचं नाही कांदा, फक्त त्याला लालसर कलर आला, थोडंसं मऊ झालं की आपण बंद करायचं.
कांदा पण छान मऊ झालेला आहे. कांदा पण छान मऊ झाला आहे आता आपला.
जास्त
यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेऊ.
आता मी थोडंसं मीठ टाकून घेते, म्हणजे भाज्या व्यवस्थित मऊ होतील व छान शिज.
टोमॅटो पण छान मऊ झालेला आहे. आता आपण हे सर्व मसाले साईडला करून घेऊ. या पद्धतीने टाकून घेते. बटर छान वितळलेला आहे वितळलेला आहे. आता आपण यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेऊ. आता मी त्यामध्ये बेडगी मिरची टाकणार आहे दोन चमचा, आणि कलर पण छान येतो. टेबलस्पून pavbhaji masala. आता आपण हे ॲड करून घेऊ त्यामध्ये.
मॅश करून घेतलेले सर्व भाज्या आता आपण मसाल्यामध्ये टाकून घेऊ.
व यामध्ये गरम पाणी ॲड करायचं, थंड पाणी ॲड करायचं नाही, त्याने टेस्ट बिघडते. हे छान मिक्स करून घेते मी. तर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते. मीठ बघून टाकायचं टेस्ट करून, कारण आपण ऑलरेडी भाजीमध्ये टाकलेलं आहे. कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी तशी तुम्ही ॲडजस्ट करू शकता, फक्त एवढं लक्षात ठेवा की थंड पाणी टाकायचं नाही आणि पानचट होतं, चव बिघडतं. गरम पाणी टाकायचं. टाकते. आता याला आपण पाच ते आठ मिनिट छान असं मीडियम फ्लेमवरती शिजून घ्यायचं. बटर असेल तरच पावभाजीला मज्जा आहे खाण्यात. पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत, आपली पावभाजी छान शिजलेली आहे.
तर पाच ते दहा मिनिट मी उकळी काढून घेतलेली आहे पावभाजीला. तर खूप छान अशी पावभाजी झालेली आहे.
टेक्स्चर पण
खूप छान असा टेक्स्चर, कलर, सुगंध तर खूप छान येतोय पावभाजीचा. तर आता मी गॅस बंद करून घेते.
खूप छान असा सुगंध येत आहे पावभाजीचा.
तर तयार आहे आपली पावभाजी.
तर आता मी गॅस बंद करून घेते.
तर आता मी पाव कसं आपण पाव बटरमध्ये फ्राय करण्यासाठी आधी आपण बटर टाकून घेऊ.
आता आपण
बटर थोडंसं वितळलं की त्यामध्ये आपण पावभाजीची भाजी जी आपण बनवलेली आहे ती टाकून घ्यायची थोडीशी, म्हणजे कसं टेस्ट छान येईल पावाला पण. त्यासाठी यामध्ये थोडंसं कोथिंबीर टाकून घ्यायचं व पा पाव कट करून घ्यायचं, जसं आपण वडापावला कट करून घेतो त्या त्या पद्धतीने. व दोन्ही साईडने आपण पाव भाजून घ्यायचं छान. अजून थोडंसं बटर टाकून घ्यायचं व छान असं थोडंसं करपूस होईपर्यंत छान भाजून घ्यायचं. तर तयार आहे आपली मस्त चणचणीत व झणझणीत अशी पावभाजी. त्यासोबत कांदा, लिंबू, बटर, खूप छान अशी टेस्ट लागते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा व तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. खूप छान पावभाजी होते, झटपट व खूप सोपी पद्धत आहे. एकदा तुम्ही तयार ट्राय करून बघा.